हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. दीप्तीस मॅजिक मसालामध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. कधी कधी रोज रोज भाजी पोळी खाऊन कंटाळा येतो, मग अशा वेळेस काहीतरी छान खायचं असतं, हॉटेलचं मागवायचं नसतं किंवा हॉटेलमधलं खायचं नसतं, त्यामुळे veg biryani म्हणजे मस्त ऑप्शन आहे. छोटेखानी पार्टी असो, किट्टी पार्टी असो, बर्थडे पार्टी असो, आणि biryani म्हणजे सगळेच अगदी लहानापासून मोठ्यापर्यंत आवडीने खातात. त्यामुळे आज आपण बघणार आहे अगदी हॉटेलमध्ये मिळते तशीच व्हेज दम बिर्याणीची रेसिपी. तेव्हा फ्रेंड्स, आजची रेसिपी पूर्ण बघा. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठलाही पदार्थ असो, सगळ्यात अगोदर आपण तो डोळ्याने खातो, म्हणजेच आपण टेस्ट न घेता पदार्थ दिसायला कसा आहे त्यावरतून आपल्याला त्याची चव लक्षात येते. तर इथे तुम्ही बघू शकताय अगदी सुटसुटीत dum biryani तयार झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बिर्याणीची टेस्ट त्याच्या मसाल्यापेक्षा तांदळावरती जास्त अवलंबून असते. जर तांदूळ छान मोकळ्या सुटसुटीत शिजलेला असेल आणि अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये शिजलेला असेल तरच बिर्याणीला टेस्ट येते. चला तर मग मस्त अशा व्हेज दम बिर्याणीच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर बिर्याणीच्या मसाल्यासाठी तीन टमाटे गॅसवरती डायरेक्ट भाजून घेत आहे. त्या गॅसवरती डायरेक्ट चाळणी ठेवायची आहे आणि त्यावरती टोमॅटो ठेवायचे आहेत. टोमॅटोला वरतून हलकेसे मी काप दिलेले आहेत आणि आपण अगदी मंद आचेवरती हे छानपैकी भाजून घेणार आहे. याच्यामुळे आपल्या बिर्याणीला खूप छान टेस्ट येणार आहे. तुम्ही अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा. आता इथे जे जे टोमॅटो भाजून होतील ते ते आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता बाकी टोमॅटो भाजेपर्यंत आपण बिर्याणीची पुढची तयारी करणार आहे. एका पातेल्यामध्ये आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठी तांदळाच्या जवळजवळ तिप्पट पाणी इथे उकळण्यासाठी ठेवायचं आहे. बिर्याणीसाठी भात शिजवताना अगदी मोठं भांडं घ्यायचं आहे, जेणेकरून भात छानपैकी फुलतो. आता पातेल्यामध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे, त्याचमध्ये तांदूळ भिजवण्यासाठी जे पाणी वापरलेलं होतं ते सुद्धा याच्यामध्ये घालायचं आहे. ते पाण्यामध्ये खूप पोषण तत्व असतात, त्यामुळे ते फेकून न देता तांदूळ शिजवण्यासाठी वापरा. आता पाणी उकळत आहे, त्यामध्ये मी घातलेले आहेत चार ते पाच काळी मिरी, एक चक्रफूल, एक मसाला वेलची, एक ते दोन तेजपत्ता, दोन ते तीन हिरवी वेलची, दोन इंच दालचिनीचा तुकडा आणि तीन टीस्पून सेंदो मीठ. इथे मीठ आपण थोडंसं जास्त घातलेलं आहे, कारण एक्स्ट्राचं जे पाणी असतं त्याच्यामध्ये मीठ उतरतं आणि आपण ते टाकून देणार आहे. त्याचसोबत यामध्ये एक टेबलस्पून तेल घालायचं आहे. आता पाण्याला छानपैकी उकळी काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये आता त्यानंतर आता याच्यामध्ये अर्धा तास पाण्यामध्ये भिजवलेला जुना बासमती तांदूळ घालायचा आहे. बिर्याणीसाठी तांदूळ वापरताना जुनाच घ्यायचा आहे, त्याच्यामुळे biryani सुटसुटीत होणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तांदूळ हा अर्धा ते एक तास भिजवूनच घ्यायचा आहे आणि ही स्टेप कंपल्सरी आहे, ज्यामुळे भात शिजवल्यानंतर तांदूळ अगदी लांब लांब शिजतो. त्याचसोबत महत्त्वाची टीप म्हणजे उकळत्या पाण्यात तांदूळ घालताना ते अगदी भस्कन घालायचे नाही, थोडे थोडे करून तांदूळ घालायचे आहे, जेणेकरून उकळत्या पाण्याचं टेम्परेचर मेंटेन राहिलं पाहिजे. जर टेम्परेचर अगदी कमी झालं तर तांदळाचे दाणे अगदी सरसकट राहत नाही, ते तुटतात. आता तांदूळ शिजत आहेत तोपर्यंत बिर्याणीसाठी मसाला बनवून घेऊ. त्यासाठी एक पॅन गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून तेल घेतलेले आहे. तेल तुम्ही कुठलंही वापरू शकता.
पण मोहरीचं तेल शक्यतो वापरू नका. त्यानंतर याच्यामध्ये चार ते पाच काळी मिरी घालायची आहेत, चार ते पाच लवंगा, दोन हिरवी वेलची, एक मसाला वेलची, दोन इंच दालचिनीचा तुकडा, दोन तेजपत्ता, एक चक्रफूल, एक टीस्पून शहाजिरे घालायचे आहेत आणि मंद आचेवरती आपण चांगले मसाले परतवून घेणार आहे. मसाले परतवून छान सुगंध सुटला की याच्यामध्ये ठेचलेलं आलं लसूणची पेस्ट एक टेबलस्पून घालायची आहे. हे सुद्धा छान परतवून घ्यायचं आहे. आलं लसूणची पेस्ट थोडी जास्त घातली तरी सुद्धा छानच लागते. त्यानंतर आता काही भाज्या आपल्याला याच्यात घालायच्या आहेत. साधारणतः एक मीडियम साईजचा बटाटा, त्याचे चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत, साल काढून घेतलेला आहे. पाव कप बीन्सचे तुकडे थोडे लांब लांब पीस ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर अर्धा कप गाजर, केशरी गाजर येतं ते साळून त्याचे पीसेस केलेले आहेत आणि अर्धा कप कॉलीफ्लॉवर म्हणजेच आपण फुलगोबी घ्यायची आहे त्याचे पीसेस. फ्लावर आधी उकळत्या पाण्यामध्ये पाच मिनिटं ठेवली होती, जेणेकरून त्याच्यात जर काही किडा वगैरे असेल त्यातले निघून जाईल. मंद आचेवरती भाज्या परतवून घ्यायच्या आहेत. आता घालायचे आहेत काही मसाले. एक टेबलस्पून धना पावडर, एक टीस्पून हळद पावडर, दोन टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, दोन टेबलस्पून biryani masala आणि चवीपुरतं मीठ. सेंदो मीठ इथे वापरलेलं आहे एक टीस्पून. मीठ आपण भात शिजताना सुद्धा घातलेलं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये घालायचं आहे दोनशे ग्रॅम घट्ट दही. दही खूप आंबट नाही घ्यायचं, अगदी फ्रेश दही घ्यायचं आहे. आणि पाव कप तळलेला कांदा म्हणजेच बिरिस्ता घालायचा आहे. बिरिस्ताची रेसिपी आपल्या चॅनलवर मी अगोदरच अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही ती चेक करू शकता. त्यानंतर आता हे सर्व छान मिक्स करायचं आहे आणि झाकण ठेवून भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. आता इकडे भाज्या शिजतायत तोपर्यंत आपण भात चेक करून घ्यायचा आहे. भात चांगला फुलून वरती आलेला आहे. तर इथे बोटावरती भाताचं शीत दाबून बघायचं आहे. साधारणतः ऐंशी टक्केपर्यंत भात आपल्याला शिजवायचा आहे. भाताचं शीत बोटावरती दाबून बघायचं आहे. भाताचं शीत तोडण्यासाठी थोडासा आपल्याला बोटाला प्रेस करायला लागेल, इतपत आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि आपल्याला भात पाण्यातून वेगळा काढून घ्यायचा आहे. एका मोठ्या ताटामध्ये किंवा परातीमध्ये आता झाऱ्यामधून भात चांगला काढून घ्यायचा आहे. जास्तीचं पाणी आपण काढून टाकणार आहे. आणि इथे तुम्ही बघू शकताय अगदी मस्त सुटसुटीत भात तयार झालेला आहे. भात इतपतच शिजवायचा, कारण आपल्याला त्याला नंतर दम सुद्धा द्यायचा आहे, तेव्हा सुद्धा भात पूर्णपणे शिजून जाणार आहे. आत्ताच भात पूर्णपणे शिजवला तर नंतर आपण दम देताना त्याचे तुकडे पडतात, भाताचे दाणे अख्खे सरसकट राहत नाहीत. ते इथे भात पूर्णपणे आपण काढून घेतलेला आहे. आता हा थोडासा आपल्याला थंड करण्यासाठी ठेवायचा आहे. त्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आहे दोन टेबलस्पून खरबुजाच्या बिया, एक टीस्पून खसखस आणि एक टेबलस्पून सफेद तीळ. त्याचसोबत पाव कप काजू घ्यायचे आहेत आणि याची छानशी बारीक पावडर बनवून घ्यायची आहे.
त्यानंतर आता जे टोमॅटो आपण भाजून घेतलेले आहेत त्याच्यावरचे सालं काढून घ्यायचे आहेत आणि जस्ट त्याचे रँडम पीसेस करायचे आहेत आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला घालायचे आहे. आता ह्या सर्वचे आपण छान स्मूथ पेस्ट बनवून घेणार आहे. आता इथे खसखस वापरल्याने आपली biryani अगदी शाही बनणार आहे. तेव्हा फ्रेंड्स, biryaniच्या मसाल्यामध्ये तुम्ही खसखस सुद्धा वापरत चला, खूप छानपैकी टेस्ट आणि टेक्स्चर सुद्धा येतं. आणि टोमॅटो अशा पद्धतीने जर biryaniमध्ये घातले ना की त्याची टेस्ट खूपच छान लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. तेव्हा फ्रेंड्स, व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. ते पूर्णपणे फ्री आहे, पण तुमच्या एका लाईकमुळे, एका सबस्क्राईबमुळे आम्हाला मोटिवेशन मिळतं आणि अजून छान छान रेसिपीज तुमच्यासाठी घेऊन येण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आता इथे आपण मिक्सरमध्ये छानपैकी स्मूथ पेस्ट बनवून घेतलेली आहे. त्यानंतर आता इथे भाज्या सुद्धा आपल्या छान शिजलेल्या आहेत. भाज्या पण शिजवताना अगदी पूर्णपणे त्या शिजवायच्या नाहीत, हलक्याशा त्या कच्च्या ठेवायच्या आहेत, कारण दम देताना त्या पूर्णपणे पुन्हा शिजून जाणार आहेत. आता यामध्ये आपण केलेली पेस्ट घालायची आहे. कमी गॅसवरती आता हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकताय मसाल्याचा कलर खूपच छान आलेला आहे. साधारणतः दोन टीस्पून लिंबूचा रस याच्यामध्ये घालायचा आहे. पाव किलो पनीरचे मोठे मोठे तुकडे घालायचे आहेत. हव्या त्या साईजमध्ये तुम्ही कापून याच्यामध्ये घालू शकता किंवा छोटे मोठे कसेही चालतील, पण मीडियम साईजमध्ये इथे पनीरचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. ते आता याच्यामध्ये घालून चांगलं मिक्स करायचं आहे आणि बस थोडंसं याच्यामध्ये पाव कप पाणी घालायचं आहे. मसाला थोडा जास्त घट्ट वाटतो आहे इथे, त्यामुळे थोडंसं पाणी घालून आता याच्यावर मी झाकण ठेवून घेणार आहे. बस तीन ते चार मिनिटं अजून गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आता biryani असेंबल करायची आहे तर मोठा पातेलं घ्यायचं आहे, त्यामध्ये एक टेबलस्पून तेल घातलेलं आहे जेणेकरून biryani आपली तळाला चिकटणार नाही. त्यावरती काही biryaniचा मसाला म्हणजेच भाज्यांसह जो मसाला बनवलेला आहे तो घालायचा आहे. वरतून घालायची आहे बारीक बारीक कापलेली कोथिंबीर, पुदिना, थोडासा तळलेला कांदा, वरतून भात घालायचा आहे आणि अशा पद्धतीने थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. तर अगदी सुटसुटीत भात इथे तयार झालेला आहे. आता भातावर आपण एक टीस्पून तूप घालून घेणार आहे, साजूक तूप आहे. त्यानंतर एक टीस्पून लिंबूचा रस सुद्धा घालायचा आहे, अगदी छान टेस्ट येते याने. बारीक चिरलेली कोथिंबीर, पुदिना घालायचा आहे, वरतून थोडासा तळलेला कांदा सुद्धा घालायचा आहे. दोन टीस्पून दोन टेबलस्पून दुधामध्ये दहा ते बारा केशरच्या काड्या भिजत ठेवल्या होत्या, ते दूध इथे थोडंसं घालायचं आहे आणि पुन्हा पहिले जसा लेअर दिला तसाच लेअर इथे आता देऊन घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय अगदी छान biryaniचे लेअरिंग झालेलं आहे. आणि आता सर्वात वरती घालायचं आहे उरलेलं केशरचं दूध, बारीक बारीक कापलेली कोथिंबीर, पुदिन्याची पानं, तळलेला कांदा. त्यानंतर आता गॅसवरती आपल्याला डायरेक्ट हे पातेले ठेवायचं नाही, त्यासाठी गॅसवरती तवा ठेवायचा आहे.
थोडासा गोलसर खोलगट तवा आहे आणि त्यामध्ये आता हे आणि त्यावरती हे पातेल आपल्याला ठेवायचं आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पातेल्यावरती झाकण ठेवून एखादी जड वस्तू त्याच्यावर ठेवायची आहे आणि अगदी कमी गॅसवरती आता biryaniला दम द्यायचा आहे. साधारणतः दहा मिनिटं आपण biryaniला दम दिल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि आता करायची आहे सर्विंग. सर्विंगसाठी एका ताटामध्ये घेतलेले आहे काही सॅलड. सॅलडमध्ये कांदा, टोमॅटो घेतलेला आहे, थोडासा लिंबू आणि एका वाटीमध्ये दही घेतलेलं आहे, वरतून घातलेली आहे काश्मीरी लाल मिरची पावडर आणि बस biryani इथे आता सर्व करायची आहे. इथे तुम्ही बघू शकता अगदी सुटसुटीत veg biryani तयार झालेली आहे. तेव्हा फ्रेंड्स, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.